हाय भावा बहिणींनो नमस्कार. तर आज आज आहे तर बघा गट बा भावा बहिणींनो. आता काय आता तुम्हाला सांगतो, आता आता आपल्या होते का ना भावा बहिणींनो, त्यावेळेस आपण गट बसवायचो गट. आता काय भाऊ तुम्हाला सांगतो, आता आपल्या मोठा भाव म्हणजे आता मोठ्या म्हणजे आता आपल्या घरच्या लक्ष्मी वहिनी, आता तो पण त्यांना म्हणतो तुम्ही गट बसवा म्हणलं, आम्ही नाही म्हणलं चालत, आम्ही गट केलं बसवलं. आणि आता आपल्या होते होते का ना भाऊ बहिणींनो, त्यावेळेस बघा आपले गट आपल्या आई म्हणजे आपल्या समजा सराचं मानायचं ना, आई बघा गट बसवायची. तर चला चाललंय गट बसवायचं कार्यक्रम इकडं चाललंय.
चाललंय भावा बहिणीनं. काकांना विचारल्यावर काकांनी सांगितलं बसवा म्हणून घट. चाललंय आता उपास पण धरलाय, पहिला उपास उठता बसता उपास धरायला लावलाय. आणि बघू आता आपला समर्थ मोठा झाल्यावर तर धरायचा उपास, म्हणजे नऊ दिवसाचा उपास धरायचा. तसा श्रावण धरला होता. तर आता ही ना नाडा.
मग असं असं चालतं का उपास धरला उठता बसता
हा म्हणलं काकाला, म्हणलं काका म्हणलं उठता बसता उपास धर.
संध्याकाळी जेवायचं वय का का चपाती खायची का?
हा आणि शेव. हा
भात भाजी खाते तिला का?
नवरत्नामध्ये हा उपासला पाळावा लागतो. कोण तुम्हाला म्हणलो
काका, रावण काका.
का? असं भाऊ बहिणींना जाऊ द्या.
काका म्हणलं तुला उठता बसता उपास बांधली नाळी. आता ह्याला ना नाडा पुढे बांधली, आता ह्याला स्वस्तिक काढते.
नाडा पुढे
लाईट असं की आता.
अगं की हे की
आमचा इथं इराज आहे बघा, इराज माझ्या जावचं पोरग लय मस्ती खोर आहे. त्याला इतकी मस्ती करू वाटते, लय मस्ती करतो.
खोडपत्र
पडपत्राला आहे.
अरे नाना गाडी घेऊन कुठे गेल तर लिंगावला गेलता काय? फास्ट घेऊन
तुम्हाला सांगतो भाऊ बहीण, आता तुम्हाला आता काय तुम्हाला काय सांगायचं जाऊ द्या. आता आम्हाला काय म्हणजे काय आम्ही गट नाही बसू शकत, पण कसं म्हणलं आता हे समजा आपल्या घरात रा राजाभाऊ मोठा आहे हे म्हणलं तर काय म्हणजे
नाही बसवायचा आहे घट. मी त्या दिवशीच विचारलंय काकांना.
आमच्या समजा घरात लक्ष्मी मोठी मोठं लक्ष्मी लागतं ते कराय बा भाऊ बहिणीनं. आता आईच्या माघारी ह्यांना म्हणलं बसवा तुम्हीच.
मी गेल्या वर्षी बी उठता बसता धरला होता उपास, तेव्हा आत्याने घट बसवला होता.
ना
पुण्याची भाषा बोलायला लागला गपना भाषा.
टाका टाकला का धान्याच्यात?
हो.
धान्य का टाकलं?
हा हा आधी टाकलं वरण परत माती टाकली.
समजा टाकलं का? गहू आहे का गहू?
हे ते
थोडं गवतात लावा करा की टाका.
हे झालं गव्हाण हाय नाही तुझं.
आणि माता थोडं टाका वर वर थोडं थोडं माती टाका.
ते घे रस पडेल ह्याच्यात ना गव्हाण.
काय आपल्याला माहिती
नारळ आणायचं आता माझ्याकडे ना पैसे तर त्याला लावा नारळ आणायला.
हो
समजा समजा केलंय मी बाकीचं आता.
तू चल नारळ आणायचा निघायचं
नारळ लागतो.
घ्यायला लावा आणायला.
जरा एरिया त्यांना म्हणा नारळाला पैसे दे.
झोपलं तर बा उद्या झोपलं.
जा की नाही तर काय म्हणत.
तुम्ही जावा राव
जग जागा असा किती
अरे जा की काय तर काम कर की.
करतो जावा नारळ
पळ माकडे.
सांगा तुम्ही जावा.
बाबा पण आमच्या आमच्या इथं ज्योत आहे का ना, ज्योत बघा गेलं बघा काल. आता आडवं जायचं ते ज्योतला येदापुरात येदापुरात आल्यावर गाड्या आताच पक्क तिथं चालतं बघा भाऊ बहिणीनं. किती आण गेलो आणायला माती
बाबा मी काळबाईला गेलतो आता आली
अख्खं बघा गाडी पॅक झालती, चाक पॅक झालं समजा गाडीचं. त्या थोडं बी जाणं मागं बॅनर चाक गाडीचं.
आणि आम्ही त्याला लाथा घालून सुद्धा त्या गाडीत काहीतरी बोलत होता.
तू काय नका नका बोलायचा बरं का व्हिडिओ मध्ये तू तुझं सकाळ नका बोलत जाऊ
आलती बाबा लय थांबली हात थांबली
त्याच्यावानी.
चालू आहे परत सांग.
आता माझा राग व्हायचा काय होत नाही का? हाडच केला आणि ते केला आणि केलं.
मग केला का नाही इतकं खोटं बोलू खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
अरे बाबा गप बसला का तू?
हो
राईट.
पाच डुबक स्वस्ते. आता हे जाऊ ठेवू का? ए गव्हाण की पडेल घरात जा.
आपल्याला माहिती आहे
अरे ही तर पिशवी आहे कॅन.
कुठं
हो काय पिशवी
ते काम ऐकतं वय ती ते काम ऐकत वय.
तू एक तू का तू एक तू बस बस बसला
झाला का लवकर?
काय तर काम कर हिरो. हिरो माझा तिरम्या भाऊ किती भारी काम करतो प्रेम भाऊ.
तेव्हा
अरे काय हे युखात आणल्या काय देऊ
इकडं इकडं एवढा कशाला आणायचा रे?
राहू दे लिहून व्हायचं
तू माझ्या टाका वर गप केला का जा घरी का तुम्ही मग.
जाऊ वाटती
कर
सकाळ संध्याकाळ त्याची पू पूजा करायची,
दिवा लावायचा, दिवा नाही बुजू द्यायचा त्याला.
तुम्ही करायची.
मीच करेन पण बाळ माळाला फुलं तर यांचा का
सकाळी आलता बरं का मला बोलवा आलता मिस्त्री, ते म्हणला का आज आज म्हणला काय लागा का येतो का ना कामाला, काल पण नाही म्हणला आला. तिला म्हणला अरे आता आज आहे तर म्हणलं गट तर आपलाय कोण नाही. मग त्याला म्हणलं जावं लागेल मला, थांबावं लागेल आजचे दिवस. त्याला म्हणलं उद्यापासून येतो कामाला. तर एक गुडा काय गेल्या पुरं पाहिजे खायला भाऊ बहिणींनो, त्यांना दमच निघत नाही.
बस का. आता ह्याच्यात पाणी
नेटला वाकडा बसलंय ते कळस, ते घाक मारतोय, ते घाक मारतोय. आता तुम्हाला सांगतो हे आता हे कसं आहे बाबा बहिणींनो, तर किती बी वाजेवा झाला का नाही तरी बी आपले माया आपल्याला आपल्याला येते, लोकाला येत नसते माया भाऊ बहिणी कोणाला, आपले माया आपल्याला येते. असं ते बाबा भाऊ बहीण केलं एवढं त्यांनी. देव धुवून मस्त ठेवलं तिथं. म्हणजे बायको असतं ते त्यानं उपास केला असतो भाऊ बहिणीनं. पण जाऊ द्या काय ते काय विषय नाही मला काढायचा बायकोचं. तिकडचे गेले लग्न करून त्यात गेली ती, जाऊ द्या. येताना विषय बी नाही घ्यायचा, तिचं का सकट नाही बघायचं बघायचं बघा भावा बहिणीनं.
ते असलो का ते त्याच्यापाशी. चला, तुम्हाला कसं काय वाटलं नक्की सांगा. घट आपलं म्हणजे हे तुम्हाला कसं काय वाटलं नक्की सांगा. मस्त पूजा केली या. आता घट तर स्थापन करायचं आहे घट. चला भाऊ बहिणींनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच.